नमस्कार मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ शेतकऱ्यांसंबंधित असणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल वाचला असेल की 1 जूनपासून या योजना बंद झाल्या आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 1 जूनपासून शेतकऱ्यांसाठीच्या कोणत्या कोणत्या योजना बंद झाल्या आहेत आणि जर का त्या योजना बंद झाल्या असतील तर शेतकऱ्यांवरती याचा काय परिणाम होऊ शकतो, त्या संबंधितली सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, 1 जूनपासून बरेच सारे बदल झाले आहेत, भरपूर सारे मोठे बदल इथे करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारच्या योजना इथे राबविल्या जातात आणि त्या योजनेसाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी farmer ID म्हणजेच शेतकरी विशिष्ट ओळखपत्र हे काढणे बंधनकारक करण्यात आले होते आणि त्याची शेवटची तारीख होती 31 मे 2025. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी 31 मे 2025 पर्यंत आपलं farmer ID card म्हणजेच शेतकरी ओळखपत्र जर काढलं असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी कोणतंही इथे प्रॉब्लेम नाही आहे, त्यांच्यासाठी कोणतंही चिंता करण्याचं इथे कारण नाही आहे. परंतु मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी 31 मे 2025 पर्यंत जर आपलं शेतकरी कार्ड म्हणजेच शेतकरी ओळखपत्र काढलं नसेल तर त्यांना इथे प्रॉब्लेम होऊ शकतो. तर शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याकडून शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer ID card बंधनकारक करण्यात आलं होतं आणि त्याची शेवटची तारीख होती 31 मे 2025. तर मित्रांनो, आता ती तारीख उलटून गेली आहे आणि आता आहे 1 जून, म्हणजे 1 जूनपासून ज्या शेतकऱ्यांनी आपलं farmer ID card म्हणजे शेतकरी ID card जर काढलं नसेल तर त्यांना शेतकऱ्यांसाठी ज्या ज्या विविध प्रकारच्या योजना भेटतात, उदाहरणार्थ PM किसान सन्मान निधी असो किंवा namo शेतकरी सन्मान निधी असो आणि त्यासोबतच विविध प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी ज्या योजना राज्य सरकार आणि केंद्र सरकार राबवत असतं त्या योजनांचा लाभ आता ज्या शेतकऱ्यांकडे शेतकरी ID card नाहीये, farmer ID card नाहीये, त्या शेतकऱ्यांना आता या लाभापासून वंचित राहावं लागू शकतो. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत शेतकरी ID card काढलं नसेल तर त्यांच्यासाठी ही एक चिंतेची बाब आहे. तर मित्रांनो, तुम्ही शेतकरी ID card काढला आहे का, त्याच्यासाठी तुम्ही अप्लाय केला आहे का, त्या संबंधितलं कमेंट आपल्या व्हिडिओ खाली निश्चित करा. जर तुमचं शेतकरी ID card काढायचं राहून गेलं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करू शकता. तर मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून शेतकरी ID card काढण्याची शेवटची मुदत 31 मे 2025 ही देण्यात आली होती. तर मित्रांनो, या संबंधितली जी एक्सटेंड डेट आहे, डेट पुढे वाढवली की नाही शेतकऱ्यांसाठी, शेतकरी ओळखपत्र ज्यांचं राहून गेलंय त्यांना जर शेतकरी ओळखपत्र काढायचं असेल तर त्यांच्यासाठी पुढची मुदत इथे अजूनपर्यंत आलेली नाहीये. तर मित्रांनो, आता समजून जा की 31 मे 2025 हीच शेवटची तारीख होती.
जर का मित्रांनो पुढील काळामध्ये शेतकरी ओळखपत्र काढण्यासाठी जर पुढची तारीख आली, जर मुदत वाढून भेटली तर त्या संबंधितला संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकून देऊ. त्यामुळे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण की शेतकऱ्यांसाठीचे जे महत्त्वाचे अपडेट असतात ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येतो. तर मित्रांनो शेतकरी ID card म्हणजेच farmer ID card काढण्याबाबत सरकारने वारंवार सूचना दिल्या होत्या. आपण सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्या संबंधितले व्हिडिओ जेव्हा जेव्हा सरकारकडून अपडेट होतो तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळेस आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्या संबंधितले सविस्तर व्हिडिओसुद्धा टाकले होते. परंतु मित्रांनो बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत आपलं शेतकरी कार्ड म्हणजेच farmer ID card काढलेलं नाही आहे, तर त्यांच्यासाठी ही चिंतेची बाब आहे. जेव्हा शेतकरी ID card काढण्यासाठी नवीन काहीतरी अपडेट येईल, नवीन कोणती बातमी येईल तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्या संबंधितला सविस्तर व्हिडिओ टाकून देऊ. तर मित्रांनो खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.